सर, माझा एक प्रश्न आहे, सामान्य नामाचे विशेष नाम कसे तयार होते?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आताच या मुलाने प्रश्न विचारला की सर सामान्य नामाचं विशेष नाम कसं तयार होतं? लक्षात घ्या, जे मूळचे सामान्य आहे त्याचं वाक्यात विशेष नाम कसं तयार होतं. आता या ठिकाणी आपण घेतलंय की ओवी हे सामान्य नाम आहे. सामान्य नाम म्हणजे जे जातीवाचक असतं, जे अनेकाची ओळख करून देतं. आता या ठिकाणी ओवी हे सामान्य नाम आहे, पण वाक्यामध्ये आपण घेतलंय आमची ओवी पहिलीच जाते, म्हणजे या ठिकाणी ओवी एका मुलीला नाव दिलंय, म्हणजे एकाची ओळख करून देतंय, म्हणजे सामान्याचं काय झालंय? विशेष नाम झालंय. दुसरं वाक्य बघा, काकाचा श्लोक पोलीस झाला. आता या वाक्यामध्ये श्लोक एका मुलाची ओळख करून देतंय, मूळतः ते कोणतं नाम आहे? सामान्य, परंतु वाक्यात काय झालंय? विशेष झालंय. मामाचा मानव गाडीवरून पडला, या वाक्यामध्ये मानव आता एका मुलाची ओळख करून देतंय, म्हणून कोणतं नाम झालंय? विशेष नाम. म्हणजे मूळची सामान्य नामे जेव्हा एकाची ओळख करून देतात तेव्हा ती काय होतात? विशेष नामे. समजलंय?